Tejashree प्रधानच्या नवीन मालिकेसंदर्भात निवेदिता सराफ यांच्या कमेंटने वेधलं लक्ष. नवीन मालिका प्रदर्शित होणार असतील तर प्रेक्षकांना देखील उत्सुकता असते. विशेष म्हणजे आपल्या आवडत्या कलाकारांच्या मालिका असतील तर प्रेक्षक आतुरतेने मालिकांची वाट पाहत असतात. आता लोकप्रिय अभिनेत्री tejashree pradhan लवकरच एका मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. वीण दोघांतली ही तुटेना असे या मालिकेचं नाव असून Tejashree प्रधानसह अभिनेता Subodh Bhave त्यात झळकणार आहे. ही मालिका झी मराठी वाहिनीवर प्रदर्शित होईल. काही दिवसांपूर्वी झी वाहिनीने या मालिकेचा टीझर प्रदर्शित केला होता. त्याला प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तेजश्रीने विविध फोटो पोस्ट करत मालिकेबाबत चाहत्यांना माहिती दिली. काही दिवसांपूर्वी तिने मालिकेचा मुहूर्त पार पाडल्यानंतर काही फोटो शेअर केले आहेत. एका बस थांब्यावरील हे फोटो चाहत्यांचे लक्ष वेधून घेताना दिसले. हा बस थांबा होणार असून मी या घरची या मालिकेत देखील पाहायला मिळाला होता. हे फोटो शेअर करत अभिनेत्रीने लिहिलंय, ज्या जागांनी तुमच्या मनात माझ्यासाठी जागा निर्माण केली त्या जागी पुन्हा एकदा प्रेमाच्या आठवणींना जाग आली आहे. पुन्हा एकदा तुमच्या मनात तीच जागा निर्माण करण्यासाठी एक नवीन पात्र नव्या उमेदीनं जगण्यासाठी सज्ज झालं आहे. पुढे ती लिहिते, स्वानंदी सरपोतदारला लवकरच भेटूया, आशीर्वाद असू द्या, असे म्हणत तेजश्रीने तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. अभिनेत्रीच्या या पोस्टवर अनेक चाहत्यांनी कमेंट्स केल्या. यातील एक कमेंट लक्ष वेधून घेते. अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी माझी खात्री आहे तू ही भूमिका उत्तम साकारशील, ऑल the best अशी कमेंट करत तेजश्रीला शुभेच्छा दिल्या आहेत. निवेदिता सराफ आणि तेजश्रीने अगबाई सासूबाई या मालिकेत एकत्र काम केलं होतं. तर चाहत्यांनी देखील तेजश्रीचं कौतुक केलंय. सौंदर्य आणि साधेपणाचं अद्वितीय संमेलन, तुझ्या मालिकेची खूप वाट पाहत आहोत. आमच्यासारखा प्रेक्षक वर्ग फक्त तुझ्यासाठी मालिका बघायला सुरुवात करतो. साधेपणातील सुंदरता आणि सौंदर्य आहे. तुम्हाला शुभेच्छा. यापूर्वी कोणताही प्रकल्प अपूर्ण ठेवला नाही. तुम्ही कारणाशिवाय जाणार नाही. तथापि हे वर्ष पूर्ण व्हावे आणि तुमचे निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध व्हावं अशी प्रार्थना करतो. दिवसेंदिवस तुम्हाला टेलिव्हिजनवर पाहण्यासाठी खूप उत्सुक आहोत, अशा कमेंट्स करत तेजश्रीला प्रेक्षकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तेजश्री व Subodh Bhave यांनी हॅशटॅग तदेव लग्नम या चित्रपटात एकत्र काम केलं आहे. याआधी तेजश्री होणार असून मी या घरची मालिकेत जान्हवी, अगबाई सासूबाई या मालिकेत शुभ्रा या भूमिकेतून प्रेक्षकांच्या मनावर तिने राज्य केलं. या मालिका मोठ्या प्रमाणात गाजल्या होत्या. जान्हवी या भूमिकेने तेजश्रीला नवी ओळख दिली. नव्या मालिकेतून या लोकप्रिय कलाकारांना पुन्हा एकदा पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. तेजश्री आणि सुबोधला पुढील वाटचालीस शुभेच्छा.